श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana मोठे बदल जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक बातम्या, त्याचप्रमाणे सर्व इतर अपडेट्स भेटतील. याचप्रमाणे PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा आणि फॉर्म भरण्यासाठी सरकारी योजनेचे तुम्ही नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, आज 15 ऑगस्ट आहे. सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण देखील कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आज 15 ऑगस्ट असल्यामुळे सर्वात मोठी अपडेट्स आपल्यासमोर येत आहे लाडकी बहीण योजनेबाबत. सर्वप्रथम अपडेट्स म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया पुढे देखील चालणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ladaki bahin yojana 1 जुलैपासून सुरू केली होती, ती 31 ऑगस्ट पर्यंत भरण्यात यावी अशा प्रकारचं आव्हान होतं. परंतु आता काळजी करायची गरज नाही, 31 ऑगस्ट नंतर देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांना देखील याचा लाभ मिळणार आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांना 1 जुलैपासूनचा हप्ता मिळणार आहे. 1 कोटी 2 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता 17 ऑगस्टला मिळणार आहे. त्यानंतर 10 दिवसांनी उर्वरित लाभार्थ्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे काही महिलांच्या खात्यावर काल पैसे जमा झालेले आहेत, आपले जमा झाले की नाही ते कन्फर्म करा आणि कमेंट नक्की करा. 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाहीत. लाभार्थ्यांचा बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की लवकरात लवकर ही प्रोसेस करावी आणि लवकरात लवकर या महिलांना याचा लाभ मिळावा. तुम्ही KYC देखील करून घ्या. त्याचप्रमाणे तुमचा आधारशी आणि बँक खात्याशी नंबर लिंक आहे की नाही तो एकदा चेक करा, म्हणजे तुम्हाला देखील याचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. ladaki bahin yojana 23 lakh महिलांना मिळणार नाहीत पैसे. याचं कारण आहे ladaki bahin योजनेचे 17 ऑगस्टला राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यांमध्ये प्रत्येकी 3000 जमा होणार आहेत. जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. परंतु राज्यातील 27 लाख ज्या महिला आहेत त्यांच्या बँक खात्यात 27 ऑगस्टला पैसे जमा होणार नाहीत, कारण या महिलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे येत्या 17 ऑगस्टला यांचे पैसे मिळणार नाहीत. परंतु त्यांना पुढील 10 दिवसात ते पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची त्रुटी ठेवू नका. आधार असेल, त्याचप्रमाणे बँक खाते असेल, त्या ठिकाणी तुम्ही नक्की KYC करा आणि तुमचा मोबाईल नंबर एकदा व्यवस्थित चेक करा आणि अकाउंट नंबर बरोबर भरला की नाही या गोष्टी सर्व चेक करा. तुम्हाला पैसे मिळणार आणि मिळणारच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत एकदा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नक्कीच आपल्याला जो दिवस बघायला मिळतोय सोनेरी दिवस, याच्यामध्ये भरपूर लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यामुळे त्या सर्व शूरवीरांना एक भावपूर्ण श्रद्धांजली आणि मानाची सल्यूट. त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील कमेंटमध्ये कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.